नांदगाव विधानसभा मतदारसंघात आमदार सुहास कांदे यांनी बोलवलेल्या मतदारांना समीर भुजबळ यांनी अडवले समीर भुजबळ व आमदार सुहास कांदे हे समोरासमोर आले असून त्यांच्या समर्थकांमध्ये देखील जो दोघी गटात जोरदार राडा दिसून येत आहे नांदगाव मनमाड रस्त्यावर हा प्रकार घडला असून गुरुकुल कॉलेज परिसरातून हे मतदार निघाले होते व हे मतदार हे बाहेरून जे ऊसतोड कामगार आहेत जे ऊसतोड कामगार ऊसतोडीसाठी बाहेरगावी का गेलेले होते त्यांना सुहास कांदे यांनी बाहेरगावून का इकडे नांदगावला मतदानासाठी आणले होते आणि त्या आ, जे मतदार मत आहेत त्या मतदारांवर कुठेतरी समीर भुजबळ यांनी आक्षेप घेतला व आक्षेप घेतल्यामुळे हे जे गाड्या आहेत ह्या गाड्या अडवल्या व ते मतदारांना चेक करा

પ્રોપર્ટી ગાડી કાઢી બરો कार्यकर्ते नाहीये हे कारखान्यावरचे लोक गेले होते ना मातुसोड ते इथं आणले आपल्या कॉलेजवर घालतो घालतोय माताऱ्याला जात आहे त्यांना आणलंय गाड्या तिथं कारखान्यावरनं पन्नास दोनशे दोनशे अडीशे अडीचशे किलोमीटर वर नाही पाचशे किलोमीटर पाचशे किलोमीटर आले समजून घ्या बेस नाही मला हे गाड्या कोणाच्या मतदारांच्या आहेत या गाड्या कारखान्यावर जे तोड गेले ते त्यांना आणलंय कोणी आणलंय मी आणलंय माझे नाते असं नाही सगळे म्हणजे असं तू चालणार पाहिजे चालेल मग

ক্েেেেেেে આદિરોજ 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 મરામરા કશાલ કરતા હે એસ વાલો કો मारेगी બોલના ચાલે સમજાવાની જરૂર છે પલવાણા કરતા હે रात्री आम्ही दहा वाजता तिकडून बसलो इथं आलो तर इथं चहा पाण्यासाठी आम्ही थांबलो कारण की हॉटेल कुठे चालू नव्हते रात्री आमच्याकडे प्रेग्नेंट बाई आहे ग्रामपंचायत सदस्य आहे त्याच्यानंतर आणखी आपल्याकडे आप हे पण आहे पोलीस पोलीस महिला पण आहे त्याच्यानंतर माझे मी रिलायन्सला मॅनेजर आहे तर माझी एम्प्लॉय पण आहेत तर आम्ही सगळे मतदानासाठी चाललोय आज तीन ते साडेतीन तास झाले इथं ता, आम्हाला होल्ड करून ठेवलाय कोणी पण येतात समीर भाऊ तर लेक्चर ठोकत होते का तुम्हाला काय काय विचारायचं काय नाही आम्हाला विचारा ना तुम्ही पोलीस काय म्हणताय त्यांच्या आजूबाजू घुमताय पोलीस जाऊ नयेते एस एसबी वाले सगळे पोलिसांमध्ये दम नाही सिच्युएशन या ठिकाणी आम्ही जेव्हा कॉल आला काही लोकांना अडवून ठेवलेलं आहे फॉल आल्यानंतर ताबडतोब पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर इथं घटनास्थळी आले, आले। सी ए पी एफ इथं आलेली आहे त्याच्यानंतर मी इथं पोहोचलेलो आहे आणि फ्लाईंग स्क्वॉड जो असतो गाड्या चेक करायला किंवा काही संशयित लोकांना चेक करायला तो फ्लाईंग स्क्वॉड इथं आलेला आहे त्यांनी चेक केलेला आहे त्यांनी व्हेरीफाय केलेला आहे आणि व्हेरीफाय करून आता ट्रॅफिक सगळी क्लिअर केलेली आहे परिस्थिती आता पूर्णपणे शंभर टक्के नियंत्रणामध्ये आहेत तर एक असा आरोप केला जातो आहे हे जे मतदार आहे आणि यांना जाणून बुजून दोन ते तीन तासवण्यात आलेलं आहे विरोधकांनी काय म्हणाले नाही तसं जाणून बुजून म्हणता येणार नाही जर कोणाच्या मनात काही शंका असेल त्यांनी जरूर आम्हाला कळवावं आणि जी यंत्रणा आहे ती व्हेरीफाय करायचं काम त्याचं करणार आहे आता हे व्हेरीफाय झालेलं आहे आणि आता व्हेरीफाय करून त्यांच्या काय हा उमेद एक दोन उमेदवार जे आहेत नांदगावचे त्यांच्यामध्ये एक शाब्दिक बाचाबाची झालेली आहे परंतु पोलीस मध्ये होते त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये जेवढी चेकिंग करण्यात आली हे कुठले लोक आहे मतदारसंघातले का बाहेरचे नाही त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत ने सांगितलेलं आहे का ते मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी सोडलेले नाही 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 बिहारी वगैरे कोणी नाही बिहारी कोणी नाही परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे मतदारांना आम्हाला आम्ही आहे साहेब आम्हाला आम्हाला गाडी चेक करायची गाडी मध्ये काही मुद्देमाल आहे का संशयित गाडी वाटली म्हणून आम्ही चेक करतोय आता गाडी चेक झाली आहे ऑब्झर्वर साहेब येत आहेत आमचे मेन इंचार्जारांना एकीकडे निवडणूक आयोग म्हणता जास्त जास्त मतदान करा दुसरीकडे जर पोलीस आधी अशा मतदारांना एक आम्हाला पंधरा आम्हाला पंधरा मिनिटापूर्वी फोनवर ही तक्रार करायची महिला महिला रुग्ण आहे गाडीमध्ये मान्य साहेब म्हणून मी पूर्ण गाडी वगैरे चेक केली वरती रिपोर्ट केलेला आहे तहसीलदार साहेबांना गाडीमध्ये ज्यावेळेस तपासणी केली त्यावेळेस लोकांच्या बॅगात आम्ही सर्व तपासणी केलेली आहे त्यामध्ये फक्त थोडस सा खायचं सा सामान आणि त्यांचे कपडे लते त्यांच्याकडून त्यांच्याकडून माहिती अशी मिळाली की तुम्ही मुंबईवरून निघाले आणि ढेकूला मतदानासाठी चाललेले आहेत पण त्यांना आम्ही मतदान कार्ड विचारलं पण त्यांना मतदान कार्ड विचारलं पण ते अग्रेसिव्ह झाले आणि त्यांनी त्यांचे मतदान कार्ड आम्हाला दाखवले नाही तर तसं आम्ही रिपोर्ट वरती केलेलं आहे पुढेही एसएसटी टीम वगैरे असतात मतदान करण्यासाठी जेव्हा मतदार जातो केंद्रावर तेव्हा त्याला आयडेंटिटी केली जाते त्यांच्याकडे नसतं मतदान कसं मतदानच्या ठिकाणी आयडेंटिटी चेक करणं आणि साहेब एफएसटी टीम म्हटल्यानंतर भरारी पथक संशयित गाड्या हे चेक करणं आमचं काम हे शासन काम दिलं आता एवढा मोठा ताफा चाललेला आहे निवडणुकीच्या मानाने ते एवढं साहेब आता आरोप काय केलेला आहे ते तर मला कल्पना नाहीये मला माझ्या गाडी पूर्ण चेक केली हे ढेकूचे लोक आहेत लोक आहेत हो पण त्यांनी आम्हाला त्यांचं आधार कार्ड